अ, नमस्कार.
नमस्कार. कोण आहे हो?
नमस्कार नमस्कार.
आम्ही ते जनगणनावाले मॅडम आहोत.
असं आहे का?
हां हां. अ, तर अ, बरं झालं तुम्ही आम्हाला भेट आम्हाला एक छोटीशी मदत पाहिजे होती तुमची.
हो, करू ना मदत.
म्हणजे अशी कुठं मदत करता, इकडे मदत करायची हे गाववाले मग?
नाही नाही, असं तुम्हाला सांगतो, हात जोडून सांगतो बा, मदत करू तुम्हाला.
बरं बरं बरं. अ, मी काय, तुमचं नाव काय?
माझं नाव सर्जेराव.
सर्जेराव ना? बरं, मी काय म्हणत होते, आम्ही इकडचा जो एरिया आहे ना, एवढा भाग या साईडचा, तो आमचा सर्व झालेला आहे बघा.
हां हां हां
तो सर्व झालेला आहे. आता आम्हाला ह्या साईडच्या भागाची पूर्ण माहिती घ्यायची आहे.
हां हां
तर आमची जरा मदत करा थोडी, आहे की नाही?
थोडीशी मदत करा.
हां.
लगेच चला आमच्या बरोबर, माझ्या बरोबर चला. तिकडे आमचे माणसं बसले, लगेच तुम्हाला सगळी मदत तिथली होईल.
हां.
हा परिसर सगळा होऊन जाईल.
हो ना?
बरं.
हा तू
हो.
नाही, तुम्ही जर सपोर्टला असाल ना तर आमचं काम ल- लई सोपं होऊन जाईल.
नाही नाही, पूर्ण सपोर्ट देतो ना मी.
पण तुम्हाला गावामध्ये सगळं माहिती आहे ना, लोक बिक, लोकसंख्या?
सगळं माहिती आहे, घर ना घर माणूस आणि माणूस माहिती आहे मला.
बापरे, लय बरं झालं गं.
हा
आणि अ, त्यांना पोरं किती आहेत हे माहिती आहे का तुम्हाला?
हा माहिती आहे, पण आता काही मळ्यात राहणार आहे त्याला नाही माहिती हो काय आहे, काय नाही.
पण गावातल्या गावात माहिती असेल ना तुम्हाला?
हा गावात माहिती आहे.
हां, मग चालतं, मग आमचं काम सगळं सोपं होईल.
चला मग, चला, दाखवा दाखवा.
चला.
आणि अ, मी काय म्हणत होते, आता हे दुपारचं एक वाजलंय, तर मग शेतावरती जर कोणी गेलं असेल तर मग आम्हाला कसं कसं दिसणार मग?
अहो त्याची माहिती देतो मी, त्याची माहिती देतो.
त्यांना लोकसंख्या माहिती आहे ना, म्हणतात आहे ना ते.
हा बा, मला क- माहिती आहे, बाबूरावला बाकीचं माहिती आहे, तो सगळी माहिती देईल.
अरे वा वा वा. हम्म. ते बाबूराव कोण आहेत?
आम्ही बाबूराव आमचा जोडीदार आहे तो.
बरं.
तो थोडासा गावात फिरतो, त्याला सगळं माहिती आहे, वस्त्यावरलं इकडचं तिकडचं.
अहो पण ते सगळं ठीक आहे, पण त्यांनी आम्हाला एकदम परफेक्ट आणि अचूक सांगायला हवं बघ, आहे की नाही ग चंदा?
हो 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 हो.
ते काही काळजी करू नका, बरोबर देतील ते.
हा. हा.
तुमचा जन्म ह्याच गावात झाला का हो?
ह्याच गावात जन्म झाला माझा.
अच्छा, मग सगळंच माहिती असेल.
हा ना.
हा, त्याच्यामुळे सगळंच माहिती
चला चला चला. अजून दोन तीन लोक जर भेटली ना जनगणनेसाठी आम्हाला.
आहे. हे काय या बाई इथंच आहे बसेल पा या.
नमस्कार.
कोण आणले? कोण आणले?
नमस्कार.
अहो ते ना कशाला सर्वेला येईल.
दादा तिकडे सारखं असं.
कोणाच्या आमच्या
हा नाही नाही सगळ्याच्या. हो मॅडम इकडं बसा.
म्हणजे आख्या गावात, आख्या गावाच्या का?
हा
नाही सरकार ना तिकडे.
आख्या गावाच्या काढायचे तुम्हाला?
अहो, इथे या, इथे या, इथे या, इथे या.
हो.
नाही नाही बरं आहे बरं आहे इथं
हा, आख्या गावाचे काढायचे तुम्हाला?
हा. अ, नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
हा, पण नेमकं तुम्ही काय काम करता?
हा. अ, पहिले आम- आम्ही आमची अ, ओळख देतो,
त्यांना सर्वे करायचा आहे.
हा, ओळख करून द्या, ओळख.
ओळख करून देतो. अ, मी चंपा, सर्वे करणारी मॅडम आहे जनगणना, आणि त्या चंदा मॅडम आहेत त्या पण.
मग तुम्ही वरून आल्या का वरून?
वरून.
वरून का बरं?
शासनाकडून आल्या का?
हा
हा हा, मी
हा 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 हा.
शासनाने शासनाने पाठव.
हा, मग तू सर्व करायला
शासनाकडून आलोय आम्ही, सर्वे करायला आलोय.
हो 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 हो.
तर अ, आम्हाला असं म्हणायचं होतं की आता हे बघा, हे ही सगळ्यांची नावं वगैरे आम्ही लिहिले. तिकडचं जो खालची आळी जी आहे ना, तिकडचे पूर्ण झाले आमचे.
ते पूर्ण झाली का?
आता वर वरल्यामध्ये
आता वरल्याच्या झाल्या का तुम्ही?
नाही मधल्या आळीत आलो.
जायचं.
हा, मधल्या गलीत आले बा.
हा आता मधल्या.
हा, तू तू भेटला का त्यांना?
हा
हा.
तो झाला का?
आमचं झाला आता हे सगळं करून देऊ नाही आज.
मग तू जायला दाखवते सगळं
नाही नाही आपणच मदत करू ना.
म्हणजे काय नेम नाही
असं करता का?
हा
नाही नेमकी जनगणना कायची?
काची काची
अहो, जनगणना म्हणजे असं आहे की घरामध्ये किती लोक आहेत, मुलं किती आहेत, अं, ते म्हातारी माणसं, कोतारी माणसं, कोण जन्मलं, कोण मेलं, ते सगळं
हा हा
हा.
टिपून आम्ही वर
सरकारला दे.
तुम्ही पुढे या ना सर.
सरकारला देतो.
पुढे या.
तुम्ही एवढं मागे बसल्या कसं व्हायचं?
त्यावर सांग, त्यावर सांग,
आम्हाला दिसणार ना तुम्ही.
हा.
सांग, त्यावर सांग,
आता दिसते ना.
ए ए तू
पाहिलं बरं वाटत आम्हाला.
शेजारचं नाव सांग.
बरं हो, तुमच्यापासून सुरुवात करा, सांगा.
डायरेक्ट तू सांग नाही ते.
हा, म्हणजे बाकीचे सगळे.
हा हा.
बरं घ्या बाबाला घ्या, तो घेतो आधी.
तुमचंच घ्या.
मी काय म्हणत होते, अं, तुमचं आपण नंतर घेऊया, पहिले आपलं ते इथून आहे बघा, ते पिवळ्या कलरचं घर दिसतंय ना, तिथून सुरुवात करूया.
हा. हा. बरं घ्या.
काय नाही, इकडे बसल्या बसल्या नाव सांगतो आम्हाला सगळं माहिती आहे.
घ्या नाव सांगू चालेल.
हा.
पण पण काही पण सांगू नका हा.
घ्या. नाही हो,
सगळ्या गावाच्या लोकांना नाव.
नाही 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 हो.
नाही हो मॅडम, सगळं माहिती म्हणतात ते.
आज आमच्याकडे चांगले चांगले अधिकारी येतात, आमच्याजवळ बसत या, सगळे आमच्या करून जात्या सर्व.
काय बोलताय? करून जात्या? हा, बरं.
आमदार आला तरी आम्हाला वेळ भेटत नाही, पण आता कसं चालेल.
हा, तुम्ही आल्याबरोबर
फारच हुशार आहे ते, फारच हुशार आहे.
हो.
तुम्ही आल्याबरोबर तुम्हाला वेळ भेटलाय.
आपण अ, जी लोक गेलेली आहेत ती गेलेली सांगा, जिवंत
हो बस.
हा, नाही तर मयत लोकांचे नावं द्यायला टिपून.
म्हणून सांगू नका.
नाही नाही, घ्या जगारवालेच घ्या.
हा. हम्म.
अहो ते काब्यानं मागच्या टायमाला ते मयत यायचे नावं टिपली.
ए हो सांग रे काय गावात
आता बरं घ्या, बास घ्या.
हो तो सांग.
हा.
बाबूराव तोंडजोडे,
हम्म. कोण थोडे
रोज रोज
हम्म.
रोज तोंडजोडे म्हणजे आडनाव तोंडजोडे माझं.
रोज कोण?
ए इकडे इकडे बाई.
त्यांना कोणी आला का माझ्या या तोंडजोडी.
हा,
बरं बरं. आ, तुमच्या घरामध्ये मुलं किती आहेत तुम्हाला?
मुलं बावीस.
बावीस मुलं?
हम्म.
अहो तुमची उंची पण नाही तेवढी.
हा आहे आहे. नाही नाही
उंचीची काय करायची?
नाही नाही म्हणजे अ,
उंचीची करायचं काय तुम्हाला?
आ- आ- म्हणजे तोंडातून शब्द गेला माझ्या.
ज्याची उंची आहे ती चालते ना.
अहो तो- तोंडातून शब्द गेला.
हा मॅडम पोरं त्याच्यापेक्षा उच होते.
हा, माय पोरले मोठले.
हो.
तुमचेच आहे का मुलं?
हा मग मग काय गावावर काढले का?
मग कसं?
अहो नाही, म्हणजे उंच म्हणता तुम्ही म्हणून.
काय बोला तुम्ही?
नाही नाही हो, त्यांचे ते बावीस पोरं आहे
नाही, सॉरी सॉरी, माफ करा माफ.
सांगा हो.
त्यांना. हा,
आ,
मग बायको किती? एकच आहे?
हा एकच बाय.
ते जिवंत आहे का मेले?
हा आहे आहे. अजून पोरं गाडी काही अडचण नाही.
हा,
मग तुम्ही पहिले नसबंदी करून घ्या
कोणाची?
कोणती?
तुमची.
नाही नाही नाही,
हा
त्याच्या आज्यानं सांगेल
काय?
जोपर्यंत तू जेवत तोपर्यंत काढीत राहील.
करायचंच नाही.
अहो पण बाईचे हाल होतात.
नाही नाही हो बाई, त्याच्या बायकोलाच लय हौस पोरं काढायची.
मी काय करू त्याला? हा,
अहो पण ही काही भाषा झाली का? मी काय करू त्याला?
मी काय करू त्याला?
अहो, काय हे?
अहो स्वतःवर नियंत्रण ठेवा ना.
हा
काय नाही ते तुला जेवलं का झोपलो?
झोपलो?
हा,
अवघड आहे हे तर खूप बाई. मला तर ते ऐकूनच धडकी भरले. बावीस पोरं म्हणजे यांची उंची पण.
काय
हा
मॅडम एक पोरी.
तुम्हाला किती? तुम्हाला किती?
म- माझं मी काय सांगू, माझं पर्सनल आहे,
हो मॅडम,
नाही तर बाप घेऊन जातो चार.
काय गरज नाहीये मला.
खरं?
हो मॅडम ऐका ना, ते ना एक पोर नव्हतं त्या टायमाला, किती हे एक वर्ष वाढलं होतं, नवरा बायकोला झोप नव्हती, जेवत नव्हती, जेवत पोरं करता
हा, हो,
तर तुम्ही काय सहा सहा महिन्याला करत होते काय पोरं बच्चे?
वर्षाला एक वर्षाला
वर्षाला वर्षाला.
म्हणजे असा नियम आहे का?
वर्षाला वर्षाला परत तरी झालं पाहिजे.
हा,
आ, बरं आता बरं तुम्हाला बावीस पोरं.
कारण आजोबाला सांगेल कसं होतं ना.
म्हणजे
मागं सरायचं नाही म्हणून आहे ना अजून तेच पोरं सांभाळायचं.
आजोबा गेले की आहेत आता? अहो पण ह्याला काय अर्थ आहे? आजोबा आहे तो तुम्ही पोरं काय काढतच बसणार काय?
आज बा
मग तुमची आजी पण आहे का हो?
आणि अजिबात अजिबात
अच्छा, हा,
सुटली बिचारी, सुटली.
अजिबात.
बरं झालं.
हो हो
जा लिहून त्याला.
बरं, बावीस पोरं, वडील वडील आहे, आई तुमची वारली आहे नाही का?
हो.
बरं, झालं तुमचं. बरं
अजून झालं
मग आता काय करायचं?
एवढंच.
हा मग आता घरची घेतली ना नावं सगळ्यांची. बावीस पोरं तुम्हाला, एक बायको आणि आई तुमची गेली, वडील आहेत.
बरं आता काही दिवस जायले का?
म्हणलं हा बा चौथा महिना आहे.
यायला
एवढं?
हा
ते या टायमाला लय लेट केलं.
बरं मी काय म्हणते, ह्यांची लिस्ट संपणार नाही, ह्यांचं पुढचं घे.
यायला.
नेक्स्ट नेक्स्ट.
हा आता यांचे घ्या पुढे.
बाई तूच विचार, हे एक विचारलं तर माझं डोके हलायला लागले.
बरं सर, तुमचं सांगा, तुमची माहिती सांगा मला.
घ्या ना शिरपतराव फुकटे.
कुठे
कुठे?
हम्म फुकटे.
फुकटे आडनाव.
अं, बायको?
पाच
अच्छा, मग एका बायकोला किती मुलं आहे सर?
सत्तेचाळीस.
दहा दहा
दादा? अहो लोकसंख्या तर तुम्हीच जास्त वाढवले ह्या गावची.
आणि मग
बाई तीन अंगणवाड्या चालेल एक एका पठ्याना.
हा आणि मग दुसरी
त्या अंगणवाडीत तुमचेच मुलं शिकले का लोकांचे मुलं शिकले?
नाही नाही
माझ्या सवते सेपरेट अंगणवाडी.
शासनाने सेपरेट दिली अंगणवाडी.
मग
पोरांनी जर भात आणला ना अंगणवाडीचा एक पातेला भरत घरी एवढं.
हा, हा. स्वयंपाक नाही
फारच मोठे
हम्म
करावं लागत त्याला,
श्रीमंत आहे हो तुम्ही.
स्वयंपाक
हा
स्वयंपाक करतेच नाही घरी.
गावात कोणी आपला हात धरला नाही पाच बायका करायला.
अहो तुमची हिस्ट्री घेता घेता आमच्या हातात थरथर कापायला लागली की इकडं.
का बरं?
एवढी लोकसंख्या तुमच्या घरामध्ये येते.
हा?
हा तुमचं सरकार तुम्हाला काय बोलत नाही? ग्रामपंचायत काय तुमच्याकडे?
हा पारितोषिक पारितोषिक नाही आम्हाला.
बर का, रेशनचे पाच कट्टे गहू येत्या,
बक्षीस आहे आमच्या गावात.
हा
काय?
पाच कट्टे गहू.
पन्नास पन्नास किलो.
आणि किती दिवसात संपता हो?
हं?
किती दिवसात संपता ते गट्टे?
काय संपतीच नाही.
हा मग मला अडचण संपितो काटा आम्ही पन्नास किलोचा
हा
बापरे.
गेले लिहून
का घ्या
घ्या घ्या लिहू, तुम्ही लिहित राहा, तुम्ही
देत राहा ना.
घे बाई तूच लिही.
लिहित राहा.
अच्छा, तुमची आई आहे का?
नाही आई वार
आहे नाही बा.
वडील?
वडील गेले.
गेले दोघं गेले.
अच्छा, म्हणजे त्यांचे वडील आहे, तुमचे आई वडील गेले.
हो
मी एक प्रश्न विचारू का?
विचारा ना.
त्याचं खाणं पिणं वगैरे मग कसं करता तुम्ही?
अंगणवाडीत सगळं पोरायचं.
काय बोला तुम्ही राहिला ते ते
अहो पण घरी बायकोला
अंगणवाडीत बाहेर ठेवले का आम्ही?
हा,
अंगणी पण बाई आहेत.
आणि मग
तिथं पण बाया आणि घरी पण बाया?
मग ती
मग
बापरे,
खिचडी झाली का उचळले त्यांना परत.
हा स्वयंपाकाला
स्वयंपाकाला आहेत का?
मग
बापरे, मला वाटलं पोरं काढायला.
हा, काय बोलत राहा तुम्ही?
नाही नाही नाही, अहो नाही नाही तसं नव्हे, म्हणजे मला असं वाटलं, मला असं.
बरे मी काय होतो अजून पाच पोरं वाढव टाकू घ्या त्याच्यात.
हा
हा
का बरं?
का?
तुम्ही पाच वर्ष राहणार आहे ना परत.
नाही ना पाच वर्ष काय पाच बायका म्हणजे पाच पोरं वाढ टाकून वर्षात प्रत्येक पाच वाढतील ना.
अहो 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 ऐका, हा आकडा जर आमच्या शासनाने जर पाहिला ना तर आम्हाला जोडीने मारतील ते.
हा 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 का बरं?
हो आम्हाला बक्षीस आहे आमच्या गावात, ज्याला जास्ती पोरं त्याला बक्षीस देते गावकरी आमची.
हा हा
हम्म
वेगळंच गाव आहे ना ग.
पारितोषिक देऊन गेले आम्हाला.
मग मागच्या टायमाला यालाच एक नंबरचं बक्षीस मिळालं बाबूरावला.
हा. मला
बापरे बाप.
बरं बरं, मी काय म्हणते,
मग
बारीक असून उत्पन्न, शेती बारीक आहे बा, थोड्या शेतीमध्ये उत्पन्न जास्त.
शेती
अच्छा, कि- तरी
हा
बर.
किती एकर आहे?
काय नाही गुंठ्यावर आहे.
गुंठाभर.
हा एवढं गुंठ्यातच.
तरी पीक जास्त येतं का?
हा साईड
बरं मी काय होतं मॅडम,
तरी पीक जास्त येतं.
सगळं गाबाळ.
एक काम करा, अजून दोन चार पोरं वाहून आणि मग माय बायको ऑफिसला घेऊन जा.
हम्म.
हा बघा असं करा.
ऑपरेशनला तुम्ही तुमच्या ग्रामपंचायतमध्ये त्या हॉस्पिटलला घेऊन जा.
नेली होती डॉक्टर ऑपरेशन करीत नाही, तिला रक्त नाही राहील म्हणून.
बरं, कितव्या नंबरच्या बायकोला पण? कितव्या नंबरच्या बायकोला?
सुई टोचत नाही याच्या बायकोला.
शेवटच्या
सुई
शेवटच्या.
हा
सुई
पाचवी बायको.
टाचेवाला
म्हणजे
ऑपरेशन आणलं.
अहो असं म्हणा ना, सुई जसं काय तुम्ही अं, कपडे शिवताय असं सुई म्हणताय.
मग तुम्ही ऑपरेशन काय करणार आहे?
अहो ते ती निडल वेगळी असते.
आपण सुईवालीच राहते ना, ते टोचत आहे, चरबी वाढेल ना त्याच्या बायकोला.
देवा, बस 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 बस, पुरे पुरे, ऐकवा ना.
बरं याला विचारू का काय पोर आहे याला?
हा
आणि त्याला आम्ही सांगतो काय ते.
हं?
अंदाज त्याचा.
बरं.
बरं मी काय होतो मॅडम, एक सहकार्य करायचं का आपल्याला?
हा हा
करते का
हो चालेल ना, हो करा ना, करा ना.
काय
एक सावी बायको हवी आपल्याला अजून.
काय?
सावी बायको हवी अजून.
ते आम्ही आणली नाही
नाही नाही, पहा तुमच्या नातेवाईकात
कुठं असती तर
सहावी बायको.
तुमच्या बहिणी बहिणी असेल ना त्याला
अहो पण आता एवढी पोरं आहेत तुम्हाला, आता ते अंगणवाडी काय खादीला तुमच्या घरी येते अजून,
ओ तुम्ही काय खाता एवढे स्ट्रॉंग आहे, एवढ्या सहा सहा बायका करायला?
अंग अंगणवाडीचा भात खातो.
केळं सोडून काहीच नाही. अंगणवाडीच्या बातान केळं.
पोरे आला का मी ब- बात तोच रेट येतो.
म्हणजे केळं पण भेटतात?
हा बघ एक एक केळं देतो ना अंडे.
मग केलं नाही तर अंडे भेटा त्यांना, अंडे भेटा त्या.
हा हा म्हणजे सगळा विचार करून तुम्ही लोकसंख्या वाढवली नाही का या गावची?
हा बघ.
एक काम करा, तुम्हाला काय बक्षीस द्यायचं द्या आम्हाला,
हा तुमचं तर्फे.
काय संबंध, काय संबंध आमचा?
पोरं जायचे काय
हा
तुम्हाला किती पोर आहे? तुम्हाला किती पोर आहे?
मी का सांगू, का सांगू मी?
विचारतो आम्ही तुम्हाला.
तुम्ही आम्हाला त्याचं आम्हाला विचार आधी करा ना तुम्हाला.
हा असं आहे ना हो.
आम्हाला शासनाने सांगितलं विचारायला, तुम्हाला अधिकार दिला का शासनाने आमची पंचायती करायला?
असं थोडंच आहे. मग शास्त्र कोणाचं आहे?
आमची पंचायती नाही करायची.
हो त्या पगारी ते विचारते त्यांना काम आहे, ड्युटी आहे ती.
पण आम्ही विचारत काय राग आलाय सांगितली पाहिजे ना त्यांनी.
काय करायचं
बरं पण यांना विचारलंच नाही.
तुम्हाला किती आहे? तुम्हाला तुम्हाला किती पोर सर?
चंदा मॅडम काय आताच लग्न झालंय माझं.
लय लेट केलं,
आता काय बरं?
हा मग माझं शिक्षण मी लग्न केलं.
लय लेट केलं
मग तुम्हाला सवय नसेल अजून
हे शिक्षण वाले. हं.
कसले?
कसली?
लग्नाशिवाय. तुम्ही लग्नाच्या आधी लागले होत्या का
हो
कुठं?
कामाला?
कामाला कामाला इकडं
कुठं कामाला?
नाही.
नाही.
म्हणून तुम्हाला अनुभव कमी आहे.
तुम्हाला काय करायचंय पण?
लग्नाच्या आधी सवय पाहिजे.
अहो तुम्हाला काय करायचंय पण?
या- हिला आहे बरं का अनुभव.
हो नीट बोला मिस्टर, तुम्ही नीट बोला, समजलं ना?
ही जोरात गागत म्हणलं.
ए भाऊ तो सांग ना काही.
काय दिसतो
माझा ना नऊ पोरं करा.
नो
नऊ पोरं?
काय
हं नऊ.
बाई,
काय खोटं का बरं बोलत चालतं? फार दात पडले तावाले.
नाही नाही नऊ नाही नाही इकडे चार आहे, बाहेर पाच.
ए बाई तू लिह लिह यांचं, माझं तर काय डोकं चालेना झालंय.
तुला माहित नाही. हा तुला नुसतं
अं, तुमचं वय सांगाल मला?
मग अडुसष्ट आहे ना.
अडुसष्ट?
या वयात पण लेकरं? भरपूरच कॅपॅसिटी हो तुमची.
अहो पण ते तुम्हाला हे नाहीये ना?
मग
बसायला दात दातातच पोराचं काय
दाताचे काय घ्या नाही त्याचे. हा पोराचे काय संबंध?
मॅडम
ते बेट चांगले आहे ना.
बस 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 बस, पुढे जाऊ नका, बस बस.
मॅडम हो मॅडम, जात नाही परत मटण लय तडतड तोडतो तू, मटण लय तोड.
हा तडाला आडा
हो.
करा कर.
अ, त्यांची दाढी बिडी असतील नाही का?
होय?
दाढी नाही आहे, बिगर दाढीच.
नाही
गाडी नाही होईल त्याला.
मग
सगळे काढून टाकेल.
नाही नाही, सगळे काढून टाकले.
ते ना पहिले दहा रुपयाचं मारा मारा करायचं, लोकांनी फुट आणून ती जात पडेल म्हातारा नाही तो.
हा हो.
बापरे, म्हणजे तुम्ही बायांची छेड काढायचे का गावात?
कोणत्या बायाला काही भरायचं ना.
मग ये यांच्यामुळे दमच निघत नव्हता आम्हाला.
मॅडम, म्हणजे ह्यांच्या बायकोकडे यायचे तुम्ही?
नाही नाही.
कोण?
हे
अगं चंदा, तू लिही ना यांच्या पण.
हा ले तुम्ही लेत राहा फक्त.
आपण वेडा होऊ आपण.
तुमची जनगणना होऊ देत आता.
हा
हा हा.
मी काय म्हणते, आवरायचं काम
बरं, आता दिवस जाईल मंडळीला बरं.
कधी?
बरोबर का?
कोणाचं? तुमच्या?
हा जाऊ.
मग जाऊ काय? तर लय दाबा दाबा चालले तवाला रे.
मग आता काय करतो?
मी काय होतो.
ए दमादमानं म्हणजे
लय दाबा दाबा.
हो मॅडम, तुम्ही काय थांबा ते काम.
काय संबंध?
नाही थांबणार आहे,
आजची जाऊ थांबा ना.
काय संबंध? मी
थांबा आहे, थांबतील त्या.
आमच्या बायकोला सांगायला, आमच्या बायकोला सांगायला.
आमच्या बायकाला सांगायचं सांगा.
आमचं काम नाही, आम्हाला शासनाने दिले, क्वार्टर दिलेत आम्हाला.
पुढं?
क्वार्टर ते काय सांगू आम्ही?
तुम्ही म्हणा आता आम्ही आहे, आता तुम्ही पोरं काढायचं बंद करा, जनगणना करा, आम्ही आहे म्हणा आता.
कोण? हा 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 हा. बरं, त्या तुम्हाला आई वडील आहेत की नाही? घे का टीप ना लवकर.
नाही त्याच्या गावात.
नाही आहे नाही आहे.
टिपलं ना सर्व. मी तुम्हाला म्हणते चला मॅडम, चला मॅडम.
आता हा एक माणूस राहिलाय ना.
हो कुठं? अजून तो राहिला ना.
हा हा ए सांग रे.
हा एक राहिला तो.
हा, हे माझ्या
हा.
आणि मग ए दिप्या,
बाजूलाच बसलेत नाही का? यांना तर विसरलेच नाही.
हा.
तुला किती पोर आहे?
किती पोर आहे? लग्न बाकी म्हणा.
एक मिनिट. अहो आम्ही मॅडम, आम्ही आम्हाला विचारू देत ना.
हा विचार विचार विचार.
हा
बडबड बडबड लावलं.
लग्न झालंय का हो तुमचं?
आ,
झाले लग्न.
झालंय का?
हा.
अच्छा, मुलं बाळ आहेत? किती आहे?
अकरा आहे ना.
अकरा आहे.
अकरा.
एक मिनिट एक मिनिट मॅडम, ह्याचं लग्न झालं, ह्याला किती मुलं आहे हे का सांगताय?
आता बसत असतील रोज इथंच मागची मारत.
अरे बाळात पण आम्हाला हाच वाटत तिथे,
मी तो राहतो
मित्र राहतो म्हणजे
त्याच्यामुळे पोरं मोजायचा तू.
घेऊन जायला डिलिव्हरी.
त्याच्याकडे
असं असं कसं?
हा मग
त्याच्याकडे रिक्षा आहे ना.
मग बायको त्यांची तुम्ही घेऊन जाताय?
रिक्षा आहे.
रिक्षा माग आहे का गाडी का?
हा, बर.
अच्छा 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 अच्छा, डिलिव्हरीसाठी दवाखान्यात हो.
जरा काय मी असं सहकार्याची
हा.
दवाखान्यात.
भावना
चांगली कामं करताय.
हा.
आणि आई वडील आहे का?
आहे आहे.
आहे आहे.
आहे का? आई वडील आहे ना? आहे.
हा.
अच्छा अच्छा, फारच हलता डुलता ना ते,
काय बघ खरं.
हम्म.
हे ना?
त्यांना हालते आजार लागेल.
बरं ठीक आहे, आता मी अ, मी यांचं विचारते.
हे आहे की आता?
बरं, अहो जे आहे ते सांगा, तुमचं नाव काय?
आमचं संपतराव
झालं ना.
संपतराव.
संपतराव.
बरं, पाटील.
पाटील.
नाही नाही गाले गटवास.
घाले.
हा, गाली गाली.
हे असं काय घाले नाही फुटके बिटके?
हा हा झाले झाले.
मग
नाही नाही, गालीच आहे ती.
आपण असे काय हे
ते पहिले भाऊ गाले ते
ओ तुम्हाला माहित नाही, गालीचे आडनाव आहे
फुडके, हे तोंड घेवडे?
लय आठ नाव बेकार आहे आमच्या गावात.
त्यांचं. हा
हो ना.
पण हे बरोबर म्हटलं होतं मॅडम की मला सगळ्यांची माहिती आहे, बरीच माहिती, पण ह्यांच्यापेक्षा ह्यांना जास्त माहिती
हा
आणि मग
आहे.
मग त्याच्यामुळेच मी आणलं नाही इकडे.
आम्ही गा आम्ही गाव फिरतो सारखं.
या यायचं का संपतराव गाले.
हा हा.
गाडी
संपतराव घाले. पोरं किती आहेत?
आणि तो काडे बर का,
काढे.
पंधरा
हा काडे.
दीपक काडे.
हम्म.
हा काडे.
हे असं
हा
दीपक काडे.
पंधरा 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 पंधरा
हे त्यांचं आडनाव लिहिते काय?
त्याचा आठवल्या दीपक काडे.
हम्म.
काढलं काढलं काढलं.
काढलं नाही, काढे आडनाव आहे.
काडे काडे आणि हे
अच्छा अच्छा, लिहिते.
हा घाले.
गाले.
गाडी.
हम्म.
हो.
बरं.
असं कसं आडनाव दुसरं काही नव्हतं काय?
कस कस काय आता त्या आजा पाजेपासून ते
नाही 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 असंच पुरा पुराणा काळ आहे.
हा
तिने काय केलं मॅडम, दरपट झालं का शाळेत घाल, दरपट घाल शाळेत घाल, तेव्हा त्याचं
लोटू द्यायची लोटून.
लो
तेव्हा त्याचं नाव पडलं घाली.
आता तर द्यायची मध्ये लोटायची.
अहो लोटायचं काय म्हणताय, पाठवायचं म्हणा.
वर्गात वर्गात
काय करायचं?
वर्गात पाठवायचे.
वरच्या वरच्या वर्गात.
हा
बरं, मुलं किती आहेत?
पंधरा.
पंधरा
म्हणून घाले आडनाव आहे मॅडम.
चार तर मेले,
हम्म.
गेले?
गेले त्या
मेले चार, एकोणीस होते.
चार मरेली.
बापरे,
नसबंदी केली आता.
तुम्ही पण करून घ्या
या वयात
कोणाची नाही हो, आपल्याला
नसबंदी.
ए, तुला करायचं मला नाही करायचं.
नाही मारल्या गाडी पण
मला अजून पाच पोरं होऊन द्यायची.
नसबंदी केल्या फक्त सातशे काय देत माहिती का? सातशे रुपये देतो फक्त.
हा.
हा बरं, तुमचे आई वडील आहेत?
त्याचा काय फायदा सातशे रुपये? त्याच्या म्हणजे पोरं होते का बघा
दोन्ही गेले
आई वडील गेले, बरं. अं, परत बायको?
आहेत.
एक बायको आहे ना? बर.
काय खोटं बोलतो का रे?
एक एक किलो तेवढे झाले ना.
खरं तरी बोला रे बात.
नाही नाही, एक किलो तेवढे झाले.
म्हणजे आम्हाला माहिती होती बायको कुठे आणि ते ठेवेल बाई.
नाही, एक किलो तेवढे.
ठेवलेली बाई?
हा
अरे हा,
ती ठकी आहे, ठकी ठकी ठकी.
आयला पाहिला का? पाहिला का गाड्या टकी
म्हणजे ह्या वयात पण त्यांना गर्लफ्रेंड आहे.
बघ, टकीचे सहा आहे,
मग
ठेवलेली म्हणजे म्हणजे दुसरी बायको आहे की
टकीचे सहा. हा बघ,
दुसरी दुसरी
असं ठेवलेली ठेवलेली काय बोलताय मग?
ठेवली बाई माहिती त्याला.
हम्म.
अहो मॅडम, खेडेगाव आहे ना.
खेडेगाव आहे आमचं.
हा ते तर ठीक आहे.
भाषा खेड्याचीच आहे ना.
हा,
हा या.
मग असं गावात कळालं तर काही बोबाटा नाही होत का मग?
नाही नाही, काहीच
नाही काही नाही, काय वाटत त्याच्यात
काही नाही काही नाही.
तुमच्या बायकांना राग नाही येत का हो?
त्याच्यात ताकद आहे ना पोसायची,
नाही, ताकद
ताकद?
तुमच्या बायकांना राग नाही येत?
आहे
ताकद आहे त्यांच्यात.
नाही.
अजून ताकद आहे.
अहो पण आता ते सपत झाले.
अहो वरले वरले सफेद झाले.
हो, पण तरी पावर आहे.
बस बस,
हो, आता झालं का तुमचं? चहा पाणी घ्यायला चला माझ्या घरी.
नको.
पुढे तो ठाक्या टाकील
हा, माझ्या घरी नाही काय?
टाक्या?
ठाक्या म्हणजे
कुठला टाक्या?
मी घरात घालतो बाजूची त्यांना.
अरे मा मी मंडळीला आता फोन केला, म्हणलं चहा करून तू, आम्ही येऊ राहिलो.
होय मॅडम, तुम्ही एवढी माहिती घेतल्याबद्दल आहे ना आम्हाला हजार पंधरा रुपये द्या.
हा
हा
कसली
कशाबद्दल?
पोरांना हंड्रेड पेटी आणायची अशा
हा
काय संबंध अंडर पॅन्ट द्यायचा आमच्या आम
तुमच्या नावाच्या.
तुमच्या नावाच्या
अहो पण आम्ही का देऊ तुम्ही काय केलं आम्ही?
तुम्ही आता करूनच चालले का सर्व?
हा हा हो, पण पोरं नाही ना इथं आता.
बरोबर की नाही? मग माय पोर काय म्हणते आमचे आता सुटतील ना गप्पा गप्पा.
ते येण्याच्या अगोदर नाही, ते येण्याच्या अगोदर आम्ही जातो.
शाळा तू बाहेर आले का?
आमची डोकं काही चालत नाही.
म्हणजे
तुम्ही दुसऱ्या घरी चला हो, चला दुसऱ्या घरी.
चला चला, नाही आपल्या घरी चला एकदा. हो,
कोणा घरी काढले तू आता?
तुमच्या घरी जाऊ दे, ह्याच्या घरी.
माझ्या घरी नाही, चहा पाण्याला, चहा पाण्याला.
मला एक म्हणायचंय.
हो त्याच्या घरी गेले म्हणजे याच्या घरी जा.
नाही नाही, एक मिनिट, तुम्ही इथंच बस.
दीपक नाही रे.
अहो फुकते, मला काय म्हणायचंय?
ओ बाई, तिची बायको होले डिलिव्हरी, सगळं तुम्हाला करायला येईल.
हा माहिती का?
काय
चहा पाणी तुम्ही जाऊ नका तिकडे.
पोर हागलं, पोर
नाही नाही,
ओ, आमचा काय संबंध आहे?
हागलं पोट जायला लागली.
आमचा काय संबंध आहे चहा पाण्याचा?
अहो मग आता तिथं थोडीफार मदत करायची घरात, आणि त्याला काय होतं.
तेव्हा पाहिलं
चला चला,
मला एक समजत नाही, हे इथं असे गप्पा गोष्टी करतात, पोरं काढतात तरी कधी मला समजत नाही.
संध्याकाळी.
हे रात्रीचे काय खाते?
अहो तुम्हाला नाही विचारत, चला हो. काही काढतात कुठे आणलं आम्हाला या लोकांकडे तुम्ही.
चला चला.
बापरे.
रेडी.
पाहिलं शिरपत अरे दोन आल त्या म्हणून पोरं सागर केलं किती वर दिलाच आपण एक एक दोन दोन त्यांना.
<laughs> अरे काय करतोय ते येडे गोळे होती. मी आणि आपण परीक्षा घेतली, त्याला खरंच पटलं. पंधरा पंधरा वीस कुठं पोरं होत्या का?
पोर होत असते का?
पाच बायका करत राहते का?
मग वर्गातील दुरा करू.
परत जलम आपल्याला तेच आलं बघा, कोणी आलं का त्याला येड्यात काढणं.
बस बस.
<laughs> त्याच येड्यात काढलं आपलं पोटात भरणार नाही.
नाही एक चहा येऊ बस आपलं.
<laughs> बस चल चल.
चला ठेकी तिकडे चालतो का तवाल्या?
ए ए
चला ठेकी तिकडे होईल ना.
काय होईल का आज?
नाईटी मारू चल, नाईटी मारू
नाईटी चला, नाईटी पाहिजे चालतो का?
हा नाही
चल.
तू पेतो का? मग या, ते पे- पेतो.
मग
चल इकडं चल चल.
चला हे मागच्या घरी चला.
हा चल इकडं.
आज लोक लय पाहत राहते आपल्याला. चला.